एका गावात रोहित नावाचा एक मंदबुद्धी मुलगा त्याच्या आईसोबत राहत होता. लहानपणापासूनच त्याला वडील नव्हते. त्याच्या आईने एकटीने त्याला सांभाळ केला होता. रोहित उलटसुलट कामधंदे करण्यासाठी सगळ्या गावात कुप्रसिद्ध होता. योगायोगानेच तो लहान असतानाच त्याचं लग्न झालं होतं. त्या काळात लहानपणीच लग्न होत होती. त्या काळी लग्नाचं असं काही वय ठरलेलं नव्हतं. अगदी लहान मुलांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत कुणीही लग्न करू शकत होतं. कुठलाही कायदा नव्हता. एक दिवशी रोहितची आई त्याला म्हणाली, आता लग्न सराई सुरू झाली आहे. मी भटजींना पण सांगितलं आहे, तुला आता तुझ्या सासरी जाऊन माझ्या सुनेला घेऊन यायचं आहे. तुला उद्याच निघावं लागेल. त्यामुळे आजपासूनच मी तयारीला लागते. तिथे गेल्यावर तुला काय काय करायचं आहे ते मी तुला आज संध्याकाळी सगळं समजावून सांगेन. मग त्या दिवशी संध्याकाळी रोहितच्या आईने त्याला समजावून सांगितलं, मी तुला जाताना खाण्यासाठी एका तांब्यात दही देईन आणि गूळ एका कापडात बांधून देईन. वाटेत एकांत बघून निवांत ते खा. आणि हो, ते कुणीही मागितलं तरी देऊ नकोस. एकटाच खा, नाहीतर तुलाच उपाशी राहावं लागेल. आणि हो, तुझ्या सासरी पोहोचल्यावर सगळ्यात आधी जी बाई भेटेल समजून जा की तीच तुझी सासू असेल. न विसरता तिच्या पाया पड आणि आशीर्वाद घे. जास्त कुणाशी बोलत बसू नकोस. कुणी काही विचारलं तरी हो नाही बस एवढंच बोल, कारण बोलण्यावरूनच व्यक्तीला ओळखलं जातं की तो हुशार आहे की मूर्ख. तू तर पहिलेच वेडपट आहेस. जर का तुझ्या सासरी समजलं की तू वेडपट आहेस तर तुझ्या सासरची माणसं तुझ्या बायकोला तुझ्यासोबत सासरी अजिबात पाठवणार नाहीत. आणि असं जर झालं तर तुझं लग्न होऊनसुद्धा तू बिनलग्नाचाच राहशील. सगळ्यात शेवटी एक महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे येताना तुझ्या सासूकडून तुझ्यासाठी भेट म्हणून काहीतरी महागडी वस्तू घ्यायला विसरू नकोस. हे ऐकून रोहितनं विचारलं, कसली भेटवस्तू मागू? त्याची आई त्याला म्हणाली, कसली भेटवस्तू मागू? त्याची आई त्याला म्हणाली, अशी वस्तू जी बरीच वर्ष टिकेल, अशी वस्तू जी तुला तुझ्या सासरहून मिळाल्याची आठवण राहील. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या आईने एका तांब्यात दही, एका कापडाच्या चिंधीत गुळाचा चुरा बांधून दिला. सोबतच सुनेसाठी नवीन कपडे दिले. आता रोहित त्याच्या सासरी निघाला. चालत चालत बऱ्याच अंतरावर आल्यावर त्याला एका ठिकाणी शांत जागा दिसली. तिथे एकांत बघून रोहितला त्याच्या आईचं बोलणं आठवलं की एखादी छान एकांत असलेली जागा बघून दही आणि गूळ खाऊन घे. त्याने आजूबाजूला बघितलं तर तिथे अगदी शांतता होती आणि एकांत होता. बाजूलाच विहीर पण होती, त्यात एक बादली आणि रशी पण होती. याच्यासारखी चांगली जागा पुढे मिळू शकत नाही असा विचार करून रोहितने तिथेच खायचं ठरवलं. तेवढ्यात त्याला आठवलं की दही आणि गुळाचा चुरा खायला ताट तर लागणार आणि त्याच्या आईने ताट तर दिलंच नव्हतं. मग त्याने विचार केला की चला दहीच्या तांब्यातच गुळाचा चुरा टाकून खावं.
असा विचार करून त्याने केलंही तसंच. त्याने दहीच्या तांब्यात गूळ टाकला आणि तो तो खाऊ लागला. त्याला त्या लहान तोंडाच्या तांब्यातून खायला खूप अडचण येत होती. त्याला नीट खाता पण येत नव्हतं. कसं तरी खात खात त्याने अर्धा तांब्या संपवला होता. तेवढ्यात त्याला समोरून एक धोबी गाढवावर बसून येत असलेला दिसला. रोहितने त्याला बघितलं आणि तो त्याच्याकडे येत असलेला बघून रोहित थोडा घाबरला. त्याला वाटलं की तो त्याच्या गावातलाच मोहन धोबी आहे, जो खूप धडधाकट होता. रोहितला वाटलं की तो त्याच्याजवळ असलेलं जेवण हिसकावून घेऊन जाईल. आता त्याच्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. तो विचार करू लागला की आता एवढ्या लवकर मी सगळं दही आणि गुळाचा चुरा संपू तरी कसा. तो विचार करू लागला की आता करायचं तरी काय. तेवढ्यात त्याच्या उलट्या डोक्यात एक भन्नाट विचार आला. त्याने दोन्ही हाताने पटापट खायचं ठरवलं, म्हणून त्याने एकदम दोन्ही हात त्या तांब्यात घातले. घाई गडबडीत त्याचे दोन्ही हात तर तांब्यात घातले, पण आता ते बाहेर येत नव्हते. त्याचे दोन्ही हात त्या तांब्यात अडकून बसले. त्याचे दोन्ही हात काही केल्या बाहेर निघत नव्हते, कारण त्याने दोन्ही हाताच्या मुठी घट्ट केली होती. तेवढ्यात तो गाढवावर बसलेला धोबी त्याच्या समोरून निघून गेला. तो त्याच्या गावातला धोबी नव्हता, तो दुसराच कोणीतरी होता. विनाकारण रोहितला त्याच्यावर संशय आला. त्याचे तर दोन्ही हात त्या तांब्यात अडकले होते. तो विचार करू लागला की आता काय करू, काही उपाय सुचत नव्हता. तेवढ्यात त्याची नजर एका बाईवर पडली. ती बाई एका शेतकऱ्याची बायको होती आणि ती त्याच्या नवऱ्यासाठी शेतावर जेवण घेऊन निघाली होती. तिच्या हातात एक छोटी घागर होती. ती पाण्यासाठी त्या विहिरीवर आली. तिची नजर समोर पडली आणि ते बघून तिला हसू आवरलं नाही. ती गालातल्या गालात हसू लागली. रोहित तिला बघून म्हणाला, ताई, मी तर चांगलाच अडकलोय आणि माझी ही अवस्था बघून तू हसतेस काय? माझा हात बाहेर काढायला थोडी मदत तरी कर. ती बाई हसत म्हणाली, अरे वेडपट, त्यात मदत करण्यासारखं काय आहे? तू तुझी मूठ सैल कर आणि तुझा हात बाहेर काढ. रोहित म्हणाला, ते तर मी कितीतरी वेळ झाला करतोय, पण माझा हात बाहेर काही निघत नाही. मग ती बाई म्हणाली, बरं ठीक आहे, मी तुला दुसरा उपाय पण सांगते, पण त्याआधी मला हे सांग की तुझे दोन्ही हात त्यात कसे काय अडकले? रोहित म्हणाला, ताई काय सांगू आता, यात माझ्या आईची पण चूक आहे आणि माझी पण. माझ्या आईने मला वाटेत भूक लागली तर खाण्यासाठी म्हणून दही आणि गुळाचा चुरा दिला होता, पण ते खाण्यासाठी ताट द्यायला विसरली. त्यावर ती बाई म्हणाली, अरे मग त्यासाठी ताटाचीच गरज कशाला पाहिजे होती? आजूबाजूला तर बघ कितीतरी केळीची झाडं आहेत, त्यातलंच एक पान घेऊन त्यावर खाल्लं असतंस तरी चाललं असतं. चल असू दे, आता मला सांग तुझे दोन्ही हात त्यात कसे काय अडकले?
रोहित म्हणाला, तेच तर सांगतोय. माझ्याकडे ताट नसल्यामुळे मी तांब्यात दही आणि गुळाचा चुरा मिसळून खात होतो. तेवढ्यात अचानक समोरून एक धोबी येताना मला दिसला. मला वाटलं की तो आमच्या गावातलाच मोहन धोबी आहे, जो प्रत्येक वेळी माझ्याजवळचं जेवण हिसकावून घेऊन खातो. मला वाटलं आता पण तो माझ्याजवळ येऊन माझं दही आणि गूळ खाणार. हळूहळू तो माझ्याजवळ येत होता आणि माझ्याजवळ दही चुरा अजून पण शिल्लक होता. एका हाताने खाऊन तो लगेच संपणार नव्हता, म्हणून मग मी दोन्ही हाताने पटापट खाण्यासाठी म्हणून माझे दोन्ही हात तांब्यात घातले आणि ते अडकले. आता पुढचं दृश्य समोर आहे. ती बाई हसत म्हणाली, त्यात एवढं भिण्यासारखं काही नाही. तू एक काम कर, अगदी उंच जागा बघ आणि तांब्या जोरात आपट, म्हणजे तो फुटेल. रोहित म्हणाला, पण असं केल्याने माझा दही चुरा वाया जाईल ना? ती बाई रागात म्हणाली, मग तुझ्या डोक्यात घे आपटून, मूर्ख कुठला. असं म्हणत त्या बाईने तिची पाण्याची घागर आणि जेवण घेतलं आणि ती तिच्या शेताकडे नवऱ्याकडे निघून गेली. इकडे रोहित थोडा सुखावला होता. त्याला आनंद झाला होता, कारण त्याला हात बाहेर काढण्यासाठी एक उपाय मिळाला होता की कुणाच्या तरी डोक्यावर जर का हा तांब्या आपटला तर दही चुरा पण वाचेल आणि त्याचे दोन्ही हात पण बाहेर निघतील. असा विचार करून रोहित पण त्या बाईच्या पाठीमागे चालत चालत निघाला. ती बाई तिच्या नवऱ्याजवळ जाताच रोहित पटकन मागून आला आणि त्याने त्याच्या डोक्यात तांब्या मारला. तांब्या तर फुटला, पण तिचा नवरा मात्र बिचारा जखमी होऊन खाली पडला. ते बघून ती बाई म्हणाली, अरे तू तर मी सांगितलेला उपाय आमच्यावरच वापरलास की. असं म्हणत तिने बाजूलाच पडलेली काठी उचलली आणि रोहितच्या मागे लागली. रोहित तिथून कसाबसा जीव वाचून पळत सुटला. त्याला अजूनही या गोष्टीचं वाईट वाटत होतं की शेतकऱ्याच्या अंगावर पडलेला दहीचुरा त्याला खाता आला नाही. त्याला तर असं वाटत होतं की त्या बाईने याला मुद्दाम तिथून हाकलवून लावलं, कारण तिला स्वतःला तो दहीचुरा खायचा होता. मनातल्या मनात तो त्या बाईला शिव्याशाप देऊन तिथून निघून पुढे त्याच्या सासरवाडीकडे निघाला. सासरवाडीत पोहोचताच त्याला संध्याकाळ झाली. तिथे पोहोचल्यावर रोहितला त्याच्या आईने सांगितलेलं आठवलं की सगळ्यात आधी तुला जी बाई भेटेल तीच तुझी सासू असेल. दारातच त्याची बायको उभी होती. रोहितने याआधी कधीच त्याच्या बायकोला बघितलं नव्हतं. त्याने त्याच्या बायकोला सासू समजून पटकन तिच्या पाया पडला. त्याची बायको आत्ता नवीन होती, तिला या सगळ्याची अजिबात सवय नव्हती. त्याने तिच्या पाया पडल्यावर तिने आश्चर्याने त्याला विचारलं, कोण आहात तुम्ही आणि कुठून आलाय? रोहितनं सांगितलं की मी अमुक गावातून आलोय.
ते ऐकून ती मुल मुलगी ओळखून गेली की हा तिच्या सासरवाडीहून आलाय आणि तोच तिचा नवरा आहे. ती लाजली आणि पटकन आतल्या खोलीत पल पळत सुटली. आत जाऊन लाजतच तिने तिच्या आईला सांगितलं की बाहेर कोणीतरी आलंय. मुलीचे आई वडील आणि तिचा भाऊ सगळेजण बाहेर आले आणि बघितलं तर बाहेर दारातच रोहित उभा होता. त्यांनी ओळखलं की तो त्यांच्या मुलीला न्यायला आला आहे. त्या सगळ्यांनी मिळून रोहितचं स्वागत केलं. त्यांनी त्याची विचारपूस केली, पण रोहितला त्याच्या आईने अगोदरच सांगितलं होतं की तिथे तोंड उघडायचं नाही, काही बोलायचं नाही, म्हणून रोहित शांतपणे बसला होता. तो विचारलेल्या प्रश्न प्रत्येक प्रश्नाचं उत्तर फक्त मान हलवून आणि होकार किंवा नकार देऊन देत होता. रोहितच्या सासऱ्याने त्याला विचारलं, जावई बापू सगळं ठीक आहे ना? त्यावर रोहित म्हणाला, नाही. हे ऐकताच त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, का, काय झालं, काही अडचण आहे का? मग रोहित म्हणाला, हो. त्यांनी विचारलं, काय अडचण आहे सांगा आम्हाला. रोहित म्हणाला, नाही. त्यांना वाटलं की बहुतेक जावयाला काहीतरी पैशांची अडचण आहे आणि तो सांगायला लाजतोय. त्यांनी विचारलं, काही पैशांची अडचण आहे का? रोहित म्हणाला, हो. त्यावर ते म्हणाले, ठीक आहे, जर का तुम्हाला काही पैशांची अडचण आहे तर उद्या सकाळपर्यंत ती पण आपण दूर करू. तुम्ही एक काम करा, आत्ता जेवण करा आणि निवांत आराम करा. थोड्या वेळाने रोहितची सासू त्याच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन आली आणि त्याला म्हणाली, चला जेवण करून घ्या. त्यावर रोहित म्हणाला, नाही. रोहितच्या सासऱ्याने त्याच्या बायकोला बाजूला घेतली आणि तिच्या कानात हळू सांगितलं की बहुतेक त्यांना पैशाची चिंता आहे, म्हणूनच त्यांना जेवणाची पण इच्छा नाही. अजून एकदा विचारून बघ. रोहितच्या सासूने पुन्हा विचारलं, जेवण करून घ्या, तुमची इच्छा नाही का? त्यावर रोहित म्हणाला, नाही. मग त्याच्या सासूने त्याच्यासमोर ठेवलेलं ताट घेतलं आणि त्याला म्हणाली, ठीक आहे, जेव्हा इच्छा होईल तेव्हा जेवण करा. असं करता करता आता रात्र खूप झाली होती आणि झोपण्याची वेळ झाली. सगळेजण झोपायला निघून गेले. जावई बापूला पण एक खोली देण्यात आली आणि त्यामध्ये त्यांची झोपण्याची व्यवस्था करण्यात आली. रोहित पण झोपायला त्याच्या खोलीत गेला. अंग टाकलं, पण त्याला झोप काही लागत नव्हती. लागणार तरी कशी, त्याच्या पोटात भुकेने आग लागली होती. तो मनातल्या मनात विचार करू लागला की माझ्याकडून चांगलीच गडबड झाली. हो नाहीच्या भानगडीत मला उपाशी राहावं लागलं. जोपर्यंत काही खात पित नाही तोपर्यंत पोटातली आग काही केल्या शांत होणार नाही.
त्याला वाटलं की किचनमध्ये जाऊन काहीतरी शोधलं पाहिजे, तिथेच काहीतरी खायला मिळेल. तो उठला आणि किचनच्या दिशेने निघाला. त्याने हळूच दबक्या पावलाने किचनमध्ये प्रवेश केला, कारण किचनच्या बाजूलाच त्याची सासू झोपली होती. त्याने इकडे तिकडे शोधायला सुरुवात केली आणि त्याला तिथे एका डब्यात लाडू दिस ठेवलेले दिसले. त्याने हळूच डब्याचे झाकण खोलून त्यातला एक लाडू उचलून तोंडात टाकला आणि दोन हातात दोन लाडू घेतले. आता त्याच्या दोन्ही हातात दोन लाडू होते, त्यामुळे डब्याचे झाकण लावताना त्याच्या हातातून डबा खाली पडला. त्या आवाजाने त्याची सासू खडबडून जागी झाली. तेवढ्यात रोहित दोन्ही हातात दोन लाडू घेऊन तिथून पळून सुटला. तो थेट त्याच्या खोलीत गेला आणि तोंडावर चादर घेऊन आतल्या आत लाडू खाऊ लागला. त्याच्या सासून मात्र त्याला तिथून पळून जाताना बघितलं होतं आणि ती विचार करू लागली की जावई बापूंना काय झालं काय माहीत, ते पळत सुटले. तिने तिच्या नवऱ्याला आणि मुलाला उठवलं आणि सांगितलं की जाऊन बघा तरी की जावई बापूंना काय झालंय, तेवढ्या रात्री अचानक असे पळत का सुटले. रोहितचे सासरे आणि मेहुणे त्याच्या खोलीत त्याला बघायला आले तर तो आरामात तोंडावर चादर घेऊन झोपला होता. एवढ्या वेळात त्याने दोन लाडू खाल्ले होते आणि एक लाडू अजून पण त्याच्याजवळ शिल्लक होता. त्याला जाणवलं की त्याचे सासरे आणि मेहुणे त्याच्याजवळ येत आहेत, म्हणून घाई गडबडीत त्याने तो लाडू पटकन तोंडात कोंबला. तेवढ्यात त्याच्या मेहुण्याने त्याची चादर ओढली आणि बघितलं तर काय आश्चर्य, रोहितचं तोंड एका बाजूला सुजलेलं त्याला दिसलं. रोहितचा मेहुणा त्याच्या आईला म्हणाला, आई हे काय बोलणार आता, याचं तर तोंड एका बाजूला सुजलेलं आहे, त्यामुळेच त्यांना बोलता येत नाही बहुतेक. यांना अचानक काय झालं, आले तेव्हा तर चांगले होते. रोहितची सासू घाबरली आणि म्हणाली, पटकन यांना वैद्याकडे घेऊन जा. मग सासरे आणि मेहुण्यांनी रोहितला घेतलं आणि लगेच वैद्याकडे घेऊन आले. अर्ध्या रात्री त्यांनी वैद्याचं घर गाठलं आणि त्याचं दार वाजवलं. त्यांनी वैद्याला उठवलं आणि सांगितलं की बघा ना, यांना आले तेव्हा काही वेळापूर्वीपर्यंत अगदी ठीक होते, पण आता यांच्या तोंडाला बघा काय झालंय. हे ऐकून त्या वैद्याने रोहितला तपासायला सुरुवात केली. त्यांनी त्याच्या तोंडाला हात लावताच तो तोंडातला लाडू तोंडाच्या दुसऱ्या बाजूला सरकला. हे बघताच त्या वैद्याला आश्चर्य वाटलं. तो विचार करू लागला की हा कसला रोग आहे, कसला आजार आहे की हात लावताच सूज दुसऱ्या बाजूला सरकली. त्याने दुसरीकडे हात लावताच लाडू तोंडाच्या मध्यभागी आला. हे बघून तर बाकी सगळेजण आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की हा कसला आजार आहे. शेवटी वैद्याने एक चिमटा घेतला आणि रोहितच्या तोंडात घालून आतला लाडू बाहेर काढला. तो लाडू बाहेर येताच सगळ्यांनी बघितलं आणि सगळेजण पण जोरजोरात हसू लागले. त्या वैद्याला पण हसू आवरता आलं नाही. मग रोहितच्या सासऱ्याने त्याला विचारलं, हे काय जावई बापू, लाडू तुमच्या तोंडात आला कसा?
रोहितने मग सगळं काही त्यांना सांगितलं. सासरे म्हणाले, काय बोलायचं आता या बावळटपणाला, असंच होतं तर मग अगोदर सांगायचं ना. त्यानंतर मग सगळ्यांनी रोहितला घेतलं आणि घरी आले. अजून रात्र बरीच शिल्लक होती. आता हा अजून काहीतरी करामत करू नये म्हणून मग त्याच्या मेहुण्याने त्याला त्याच्या शेजारी झोपवलं. मेहुण्याच्या खोलीत एक लोखंडी दिवा होता. रोहितने याआधी असला दिवा कधीच बघितला नव्हता. तो त्या दिव्याकडे बघतच राहिला. शेवटी त्याला राहवलं नाही आणि त्याने मेहुण्याला विचारलं की याला काय म्हणतात. मेहुण्याने सांगितलं की याला ज्योतिमाता म्हणतात. हे ऐकून मग रोहित पुढे काय करायचं ते समजलं. आईने सांगितलं होतं की एखादी महागडी भेटवस्तू घेऊन ये, पण काही बोलू नकोस. पण न बोलता वस्तू कशी मा काय मागायची आहे. मग त्याने मनातच ठरवलं की हा दिवा चोरून घेऊन जाऊया. मेहुणा झोपला की हा दिवा उचलून बाहेर अंगणातल्या लाकडात लपवून ठेवतो. सकाळ झाली की माझ्या पिशवीत घालून घरी घेऊन जाईन, असा विचार त्याच्या डोक्यात चालू होता. तेवढ्यात काही वेळातच त्याच्या मेहुण्याला झोप लागली. रोहित मात्र झोपायचं नाटक करत होता. त्याला तर झोपच येत नव्हती, कारण त्याला तो दिवा चोरायचा होता. मेहुण्याला गाढ झोप लागताच रोहित उठला आणि त्याने हळूच तो दिवा उचलला आणि बाहेर अंगणात असलेल्या लाकडाच्या ढिगात लपवून ठेवला. पण थोड्याच वेळात त्या दिव्याने पेट घेतला आणि त्या लाकडाने लगेच आग पकडली. आग वाढली आणि त्याची ज्वाळा बघून कोणीतरी जोरजोरात ओरडायला सुरुवात केली, आग आग, धावा, पाणी घेऊन या लवकर. सगळेजण उठून पळत सुटले आणि आग विझवायला लागले. रोहितचा मेहुणा पण उठला आणि आग विझवण्यासाठी मदत करू लागला. तेवढ्यात रोहित त्याला म्हणाला, जाऊन बघा थोडं, आमची ज्योतिमाता जळाली की काय? मी तिला त्या लाकडाच्या ढिगात लपवून ठेवले आहे. हे ऐकताच रोहितच्या मेहुण्याला समजलं की हे सगळं त्याच्या दाजीमुळेच घडलं आहे. पण कुणाला सांगितलं तर सगळेजण त्याची टिंगल उडवतील, म्हणून मग त्याने कुणाला काहीच सांगितलं नाही. मेहुण्याला समजून चुकलं की त्याचा दाजी खरंच थोडा वेडपट आहे. पण त्याने विचार केला की हे पण चांगलंच आहे, कमीत कमी माझी बहीण याला तिच्या इशाऱ्यावर नाचवत राहील. माझी बहीण थोडी हट्टी आहे आणि हा थोडा वेडपट, पण हे सुद्धा चांगलंच आहे, नाहीतर दोघांचं अजिबात पटणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रोहित आणि त्याच्या बायकोला त्यांनी पाठवून दिलं. रोहित त्याच्या घरी आई त्याच्या बायकोला घेऊन आला. रोहितच्या आईला तर आधीच भीती वाटत होती की रोहितचा मूर्खपणा जर त्याच्या सासरच्या लोकांना समजला तर ते त्यांच्या मुलीला अजिबात पाठवणार नाहीत. पण आपल्या सुनेला मुलासोबत बघून त्यांना खूप आनंद झाला. आता तीच मुलगी तिच्या सासरी खूप आनंदात होती, कारण रोहित खूप सरळ, साधा आणि भोळा होता. रोहितची आईसुद्धा फार प्रेमळ स्वभावाची होती.